आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
इंस्टाग्राम या सोशल मिडीयावर न्यूड फोटो व्हायरल करण्याची धमकी देवून खंडणी मागणाऱ्या गुन्हेगारांस वानवडी पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला यांचे अनोळखी इसमाने फोटो व नाव वापरून इंस्टाग्राम आयडी तयार केली आणि ती तयार केलेली इंस्टाग्राम आयडी व फोटो डिलीट करण्यासाठी त्याने 2000 रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाही तर फोटो मॉर्फिंग केलेले न्यूड फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली होती. परंतु त्यास पैसे न दिल्याने त्याने फिर्यादी यांच्या भावाच्या इन्स्टा आयडीवर मॉर्फिंग केलेले फिर्यादी यांचे न्यूड फोटो पाठविले व आणखी फोटो पाठवयाचे नसतील तर इंस्टाग्रामवर मॅसेज करून पैशाची वारंवार मागणी केली म्हणून अनोळखी इसमांविरुद्ध वानवडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 104/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 77, 78, 79, 308(2) IT act 66C 67 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने तपास करून वानवडी पोलीस ठाण्याकडील सायबर टीममधील पोलीस हवालदार अमोल पिलाणे व अतुल गायकवाड यांनी त्याबाबत सोशल मीडियावरून माहिती प्राप्त करून निष्पन्न आरोपी नामे रघुवर बलराम चौधरी, वय 19 वर्षे, धंदा शिक्षण व पार्ट टाईम नोकरी, सध्या राहणार अंबिका जनरल स्टोअर्सच्या बाजूला शिंदे वस्ती, सर्व्हे नंबर 131, हडपसर, पुणे, मूळ राहणार मुक्काम पोस्ट पोखराम, तालुका बिरौल, जिल्हा दरभंगा, बिहार यास निष्पन्न केले. त्याचा शोध घेऊन त्यास सोबतच्या स्टाफच्या मदतीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी करता तसेच त्याच्या ताब्यातील मोबाईलची पाहणी करता त्याने गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास दिनांक 13 मार्च 2025 रोजी अटक करण्यात आली असून त्याची दिनांक 17 मार्च 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक गुन्हे गोविंद जाधव हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वानवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे गोविंद जाधव, पोलीस उपनिरीक्षक आशिष जाधव व पोलीस अंमलदार अमोल पिलाणे, अतुल गायकवाड, सरफराज देशमुख, सोमनाथ कांबळे व सुजाता फुलसुंदर यांनी केली आहे.